चला म्हणजे घर कोसळून घर बांधून बघा कसं असतं ते. नमस्कार मंडळी, sahyadri kokanमध्ये पुन्हा आपलं सहर्ष स्वागत आहे. म्हणजे आज आलो घरी, maralला आलो आहे आणि आज आमचं जे जुनं घर आहे gharkul आल्यामुळं घर कोसळायचं आहे. तर तुम्ही सोबत राहा आमच्या, आज आपण घर कोसळूया. आणि आमची सोय जी केलेली आहे ना पाठीमागे मी तुम्हाला दाखवलं होतं, म्हणजे पालखीच्या वेळेस इथे वाड्यामध्ये पापाने जे सोय केलेली आहे ती इथं राहणार आहेत आम्ही सगळे आणि इथं शिफ्ट करणार आहे. तर आज कोसळायचं घर. तिकडे बघा अभियानाने सुरुवात केली आहे कागद काढायला, तात्या तिकडे उभा आहे. इकडून पाठीमागचा साईडचा भाग आहे. आणि आता थोड्या वेळानंतर मग सगळी वाडीतली मंडळी येतील. रात्री वाडी जमाव झाला. रात्री वाडी सांगितल्यानंतर मग आमच्याकडे अशी प्रथा आहे की वाडी सगळी जमा केल्यानंतर मग वाडी घर कोसळायला पूर्ण वाडीतली लोकं येतात, घरपट अशी एक एक अशी येतात आणि त्यांच्यासाठी मग जेवण पण करायचं असतं, जेवण आणि तिखटाचं पण जेवण असतं. तर आज वार पण चांगला आहे, रविवार आहे, त्यामुळे बघूया आज तिखटाचं जेवण कसं करायचं आहे ते. आणि सगळं तयारी वगैरे तात्या सांगतो तिकडं सगळं तयारी वगैरे करून ठेवला नाही जेवणाची. तर चला बघूया, जरा नाश्ता आधी करून घेऊया. सगळे आम्ही आलो, वीर वगैरे सगळ्या सलोनी वीर मम्मी आणि कुठं आहे दाखवतो तुम्हाला. हाय, काय केलंयस भाकरी?
मटणार आहे.
मटणाला आहे <laughs> तर म्हणजे बघा असं वाटायचं की वाळू सगळी उचलायची आहे.
मटण.
इथं सर्व भांडी वगैरे आणून ठेवलेली आहेत आणि इकडं भाकरी खायला बसलेत पप्पा. या साईडला ग्रीन असं नेट लावायचं आहे सगळे. वीर काय करतोयस? वरती बघतोय वीर कसं काय सेटिंग केलेली आहे, सामान कसं ठेवलेलं आहे. हे सगळं ग्रीन नेट लावायचं वाड्याला पाठीमागचं. चला आधी भाकरी खाऊन घेऊया. तर म्हणजे बघा हे जुन्या घराचा शेवटचं आपलं दर्शन असणार आहे. आणि आता ह्या मातीच्या भिंती वगैरे सगळ्या आता नसणार आहेत, पुढच्या वेळेस चिऱ्याच्या भिंती असणार आहेत. त्यामुळे शेवटचं हा व्हिडिओ असणार आहे या घरचा, जुन्या घराचा. आजोबांच्या काळातलं हे घर आहे. हे खाट नाही याच्यात आपल्याला उतरून इथून सगळं केलेलं आहे, काढलेलं आहे. हे आमचं किचन वाटा, ही हे घ्यायच्या मांडणी आणि इकडून सगळं सुरुवात केलेलं आहे कोसळायला वरपासून. तात्या बारको तात्या आले आहे. देवाऱ्यावरती पूजा वगैरे करून झालं, नारळ वगैरे देऊन झालं. तर काय करूया, देव उठत नसल्यामुळं इथे कागद ठेवून इथंच ठेवायचं आपण झाकून. गावकर पण आलेले आहेत, सुरुवात करतात आता नारळ काढायला.
होय.
चला हे काढायला घ्या जरा.
कुठून येऊ? त्या शिडीवरून तिकडून. इकडचं इकडं घ्या.
गॅस घेऊन जाऊया.
ना म्हणून वरनं घेतलं नाही ना, न नले गाडीत घेतला नाही
बाबा थोडं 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 थोडं.
हा, वाघोसा चांगला फोटो काढ.
ना, म्हणजे वर उचलता आला असतं आपल्याला. तोड वैच्या मध्ये मध्ये तोड, हा, वैचा.
संदीप, ही बघ, ही मधली फळी आहे ना ती.
खाली
तिरकी कर. हा.
तू काढायला.
इकडे पोरगे पण बघा कसे नेत आहेत कौलं. वीर, तू वीर घेऊन जा एक दोन. इकडे आब्या इकडची एक साईड इकडची काढतायत, एक साईड तिकडची काढतायत वाटतं, होय ना आब्या?
संजय पवार.
संजय पवार. हॅलो करा. इकडं तांदूळ साफसफाई करतायत, जेवणासाठी साफसफाईची तयारी चालू आहे. इकडं नेवरे यायचे ते इथं चुलीवरती जेवण बनवतील. हां, सावकाश सावकाश दादा.
म्हणजे का माणसाचा फोटो काढून येतोयस का?
हा, होय.
कांदा.
तर मंडळी, हे बघा फरसाण वगैरे, चहा आणि फरसाण चालू आहे इकडं. चहा नाश्ता नेवरे यायचे तर ठेवलेला आहे.
गावायला.
चहा नाश्ता म्हटलं नेवरे यायचे तर ठेवलेला आहे. तुमच्या इथं नऊ नेवरे यायचे तर. आज उतरतोय काय? बरं आहे, बरं आहे. प्रणील मस्त, शाबास. कोबी पण इकडं खातोय. फरसाण वगैरे मिळालंय. इकडं वाटायचं काम चालू आहे, जरा गडबड चालू आहे. माझी फक्त व्हिडिओची गडबड चालू आहे, त्याला जरा चेहरा जरा हिरमुसलाय.
त्यांना तिकडे फरसांनी नाही भेटली.
हे काढा बाप्पा. काकी फरसान घ्या. काकी आता. हा अजय पण इकडं मदत करतोय बघा, है ना. इकडे पण फरसान आलंय बघा. कशी झाली होती साईड पूर्ण बघा आता सावकाश बघा, पूर्ण बांधकाम कसं झालंय, सगळं गेलेलं आहे, तुटलंय घर. यावर्षी जर नसतं कोसळलेलं तर आपोआप कोसळणार होतं, अशी परिस्थिती झाली होती बघा कशी.
दोन दोन काय जातील ते नाही. हा, तिकडे आपल्या वाड्याच्या.
इकडनं जा, जा इकडून जा, तू अर्ध्यातनं ने आणि दिदीला द्या.
तिला देत जातो.
काय पोरांचा पण थोडासा खारीचा वाटा. जा जा दादा मोठा माणूस आहे तो मोठ्या माणसाबरोबर काम करतोय.
हा हा, हाय ना ही बघ.
चला चला म्हणजे घर कोसळून घर बांधून बघा कसं असतं ते. सर्वांनी डोक्यावर नाही वाटतं घेतलं ना आता. हा, कसं आहे लाल झाली नुसती. वा पप्या मस्त. हे आमचा पप्या खारीचा वाटा आहे पप्याचा. आहे तिकडे जेवणाच्या तयारीत आहे सगळे. जेवण करतेस ना? ते सावकाश आहे. वासे बघा वरती कसे ते. हे सावकाश. एक साईड पूर्ण मोकळी झाले, इकडची पण एक साईड पूर्ण मोकळी होत आली इकडे.
पनीरला ते
आनंद तात्या पण आले बघायला.
एकट्याला जाण्यातलं नाही तर दोघांना पण भारी लागेल. अरे मामा, दोघांना पण भारी येतं.
थांब थांब थांब.
तू फोटोच मीडियावर पाठव नको आमचे नाही.
सगळे नेता तिकडं नेणार, इकडे नेणार. सगळ्यांचं
मामा, ही कोण खोली बाहेर जरा.
तुमचं पण करतो सगळ्यांना. इकडे नेतात त्यांचं पण करतो. आमचा उतर काय आम्ही आमचा पण करून नेता जरा.
पायसो वरनं भासतायत बघ.
हम्म?
ठीक आहे.
देण्याच्या बायकोचा फोटो आधी पहिला काढ.
हा
कण्यात.
कन्यात बस. आता झालं वरचं सगळं तिकडं करून. काय तिकडचं वरचं झालं?
नाही, तिकडे बाहेर टाकली जाय.
वासे वासे.
बोले पोरगी माझी दमलेत बघा, लाल भुंद झाले सगळी दोघं पण. बाब्या
गेल्या आता नाला सगळा उतरवलेला आहे. आता बघतो
हां हां ना ना नाही, नाळा पण उतरवून झाला आहे आणि वरचं ते भाला आता उतरवतात मोठी मोठी.
बोलायला संधी ना. हा संधी बोलतो.
आणि भालं केवढी मोठे आहेत बघा जरा, ही वस्तू आहेत ना सगळी मोठी मोठी आहेत. वरचं सगळं आगार झालं काढून. आता हे जरा कठीण आहे काढणं, कारण वजनदार आहे. चार पाच चार पाच गडी एकदम काढायला लागतील. ते सगळं आता वरती कोसळत आहेत. ते भालं पण आता काढून घेऊया आता. इकडे सर्व ह्या कापा फणसानी बारका जे फणस आहे त्या फणसाच्या मुदामध्ये पप्पा सगळे इकडे नळे लावतात. एक साईडला इकडे आई आणि पप्पा आहेत आणि इकडे फळ्या ठेवल्या आहेत. त्या साईडला जे वाशे सगळे होते कोणे बिण्याचं सगळे त्या साईडला. आता मोठी भालं तेवढी काढायची राहिलेत, हां ती काढूया.
नऊ ते कोयने राहिले ना.
हां कोयने ना
कोण काय ते
कोयने म्हणते रे, कोयने हो, कोणी राहिलेत म्हणायला बघा.
काय म्हणतात तुम्हाला काय?
होय म्हणते काय माहिती आहे, कोयने राहिलेत, कोयने नव कोणी राहिले.
लोकांनी घ्या असे सेटवून घ्या तुमच्याकडे.
ए संध्या, किती टाइम बसतोय? काय दिवस आलाय का इथे? ये लवकर.
घर उचलून घसपट व्हायला
तू आले कशाला?
कुठे गेला बाहुबली?
इतकं पडत
आज मोल लावू शकता.
ते खाली ते खाली पिठात जाऊ दे.
सोड सोड सोड.
पुढे गेला असता बरं पडला असता.
नाही, तसं नको, तसं नको, तसं नको. इकडे हे, इकडे इथे इथं धर.
तिकडनं घ्या.
पुढे पुढे चल, आस्ते आस्ते चालू चल, आस्ते आस्ते चालू.
असं असं हा. जाऊ दे, जाऊ दे अजून एकदा एकदा.
तिकडं बघ फक्त, नाही पाया पडल.
अबे एकटा उठ.
उचलते.
संदीप तू ये इकडं.
अबे या खांद्यावर घ्या बघू.
मी जाण मेलो. हे न्यायचं कुठं सांग, न्यायचं कुठं आधी.
बाबा तिकडे घराजवळ त्याच्या.
अबे इथे, अबे इथे. पुढं? याला पहिले इकडे उतर.
ए पिचोत्या खांदा मार.
कुठे मोठ्याकडे?
जाणार कुठे नाही?
नाही, इकडे उतराय मारायला पहिलं. मी काय डायरेक्ट उतरणार नाही.
हा? कुठे जातो? जाणार कुठे? वर येतो काय? तो फटक्याले उचला.
अरे त्याला उचला, तुम्ही इकडे ठेवा.
जाणार कुठं ना काय कुठे ठेवा जागा असेल तिथे.
तिथं घ्या, तिथं घ्या, मग फिरवा का वर. या वैसे, या वैसे, चला वैसे, वैसे चला.
संदीपला तो लोड पडणार आहे. अबे तू खांदे दे उंचीला,
चालाय भेटणार नाही.
या वैसे.
उंचीला तू खांदे दे.
बाबा पुढे तू जरा, तू बाबा पप्पूला चालायला भेटत नाही.
कोणाचा खांदा पडतोय? इथं ठीक आहे मी.
घ्या पैसा. हात लावा मत नाही लय वजन तर.
होली उचलतायत होली.
म्हणून म्हटलं तिकडे बांधावर टाकली असते एकदा तिकडे नेऊन.
इथे इकडे घ्या, इकडे या बाजूला घ्या असं. एक लाकूड टाकायला लावा.
उतरायला जातोय मी.
खाली कशाला एक साईड निघितलं टाकायला काय दिव्या?
अरे परत असं ठेवा.
इथे एक लाकूड टाका आणि ए थांबा, थांब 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 जरा, ए थांब.
उचलू कशाला परती जाऊ तिथपर्यंत जाऊ दे.
त्याचं पण आयुष्य तेवढं असतं रे ते.
आता उचल, आता इकडे तिकडे उचला.
जाऊ दे रे परती, जाऊ दे परती.
थांबा थांबा, हा मार पडते तिकडनं.
पलटी कसा मारणार? तिथे खाली जायचं.
तू मागे घे ना, पट्टीवर पुढे जाय.
म्हणून आम्ही तिकडे घेतो आहोत ना. सरकणार तर तिकडे टेकणार तिकडे.
चला, पूर्णपर्यंत झालं आहे. आता हे अशी न्यायचे आहेत. हे एक पुढचं जे भाल आहे ना, हे बघा दर्शनीचं, त्या टोकावरून बघा, हे पूर्ण भाल बघा ह्या टोकापर्यंत,
ए तू पळा कुठे?
अगदी त्या टोकापर्यंत आहे. बघा आता कसं कसं, त्या टोकापर्यंत अजिबात जॉईंट नाही आहे बघा, पूर्ण अख्खं चक्क आहे भाल. एवढ्या मोठ्या घराला पूर्ण जे भाल आहे ना ते अख्खं चक्क आहे. अरे चल, तू कुठे गेला? इकडं शोधतायत विलास कुठे गेला, विलास कुठे गेला?
होतो त्या उन्हात तापलं होतं ना वरचं.
हा.
कवर.
पक्याला कसं करतोयस, बाहेर काढतोयस? काय करताय ते? आतली भिंत कोसळून मग त्याच्यावर हा रा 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 रा. तात्या थांब, इकडे इकडे येईल.
ती भिंत जाऊ द्या.
थांबा हो.
हो नेवरे बाबा बाजूला, हो नेवरे बाबा तुम्ही बाजूला. काय करता तुम्ही?
काय तुम्ही हे
मध्ये मजबूत आहे.
थांबा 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 थांबा.
मध्ये मजबूत आहे ते.
हे दरवाजा लागतोय, दरवाजा लागतोय, दरवाजा बंद करायचा. विलास इकडे ये.
विलास तो बाहेर या, बाहेर या.
दीदी चालू आहे ना? हा, चालू आहे.
येईल.
बंद केलं आपण.
नाही झालं.
हो हो,
मी याला बोलवा तुला काय?
थांब, ह्या दरवाजाला
थांबा थांबा थांबा.
दरवाजा घे, दरवाजा घे.
वळला वाढतं बघ तिकडं.
सांगा तिथे.
आहे ना व्यवस्थित?
आहे तो.
साधा आहे काय म्हणजे साधा नाही.
अरे कोसळलं कशाला पहिले हे उचलायचं, कोसळलं कशाला जीव घालवता? हे पहिले सामान हे कशाला उचला ना?
अरे आताच ढकलला नाही.
हे इथं रेव रे बाबा राहता. भिंत काय, भिंत इकडं पडली तर पडली, मातीची आहे.
ती काय?
कसं होतं घर आणि कसं झालंय.
आपण दोघं जायचं.
हा आम्ही आला एवढ्या
पहिल्या घराचा काढलास काय?
हा, चला.
खांद्यावर काय नाही. कसं बसलं.
हां, तर म्हणजे ह्या नंबर प्लेट आहे हा. म्हणजे घराचे आपले नंबर असतो ना, ते नंबर प्लेट आहे. हां, ते देतो हे सगळा. दर बाय सांभाळून ठेवा. हा, काय बघ झाला अवतार बघा. घर बांधून कोणी म्हटलंय ना तुला.
तात्या असलं तुमच्या पण ह्याला होत असेल ना? एकच हा म्हणतो होता.
हा, उन्हानं ना पूर्ण बघा कसं घामाघूम व्हायला आले, पसिना पसिना आले. आणि हे लाकडं पण काय काय अशी वजनदार आहेत ना. हा, असे नाकीनऊ आले उचलताना, सगळेच्या सगळे गडी लागतात उचलायला, एवढं कठीण आहे. लांबच्या लांब आणि वजनदार लाकडं होती काय काय. हा, तर म्हणजे बघा सर्व पूर्ण काय वाशे वगैरे होते ते सगळे नेऊन झालेले आहेत सगळे तिकडं. सगळं सामान काय वरचं होतं ते नेलं. आता हे दिवाल वगैरे पडलेले आहेत ते सगळे आतमध्ये घेऊन नंतर मग हा चौथरा वगैरे सर्व खोदून काढूया. तोपर्यंत जसं काय हातपाय वगैरे धुत आहेत. आता थोड्या वेळात लगेच जेवायला बसूया. चला मंडळी, जेवायला जाऊया. सर्व नवरे बाबांच्या इथे, संदीपच्या इथे सगळ्यांना जेवायला बनवलेलं आहे. सगळ्यांना जेवायला वाढलं आहे बघा. बाप्पा इथेच बसलेत जेवायला.
अंगुर घे त्याच्यात.
हा, हे बघा सगळे बसलेत जेवायला. हा
म्हणजे बस इथं.
याला कपडा बघ खाली जातो परात.
एक पान उरतोय.
बसतो.
नाही.